सो माझी एक्स ब्राईड आली होती मला भेटायला, माझ्या फ्युचर ब्राईडला घेऊन.
खूप सारा ब्राईड घेऊन येते.
हा, खूप सारा सुस्मिता.
हाईटला एकदम मापात आहे.
इंजिन बघ किती, इंजिन बघ किती.
तर नुसत्या गाड्याच बघत बसायच्या सगळं. हे बघा, आहोंचं काम काय चाललंय, लहान बाळासाठी कपडे बघतायत.
दिशा तुला जरा प्रॅक्टिस आहे, सांग जरा काय तर.
आणि या काकाचं पण काही काम चाललंय, दाखव.
ते पण कपडे बघतायत.
इतक्या लवकर?
हा म्हणती पाणीपुरी खाऊन आले.
कसं आहे एक छोटंसं गिफ्ट आहोंकडून. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे सुष्मिताच्या ब्लॉगमध्ये. तर आज आहे संडे आणि संडे स्पेशल काय असं विचार करत असाल पुन्हा कुकिंगचा ब्लॉग घेऊन आली की काय, तर कुकिंगचा ब्लॉग नाही आहे. तर आम्ही बाहेर चाललो आहे. तर कुठं चाललो आहे, कुठं डेस्टिनेशन असणार आहे, म्हणजे कुठं कशासाठी चाललो आहे, काहीतरी काम आहे दोन चार, ते दोन चार कामं करायची आहेत महत्त्वाची, त्याच्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. तर म्हटलं चला तुम्हालाही आमच्यासोबत आम्ही कुठे कुठे चाललो आहे, काय काय करणार आहे ते तुम्हाला दाखवूयात. कारण आता तुम्ही पण थोडेफार बोर झालेच असणार, कारण इतक्या दिवस झालं नुसते कुकिंगचेच ब्लॉग येत आहेत. म्हटलं चला आज डेली ब्लॉग घेऊयात. तर आमचे आहो इकडे आहेत, हाय करा आहो सबस्क्रायबर्सला. तर दोघांनी मॅचिंग मॅचिंगच घातलेले, ब्राऊन ब्राऊन आम्ही कॉम्बो केलेला आहे, दिसेलच तुम्हाला. त्यांना आता मी इकडे जाऊन दाखवते पूर्ण. हे बघा, ब्राऊन ब्राऊन आम्ही दोघंही मॅचिंग मॅचिंग झालोय. कसे दिसत आहेत तर कसे दिसतंय आम्ही दोघं ते नक्की कमेंट करून सांगा. डिफरंट कलर आज मॅच मॅच झाला आहे आणि खूप भारी दिसतंय. तर कमेंट करायला विसरू नका. आणि मग सर्वात महत्त्वाचं, लाईट खूप येते. लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला तर नक्की करा. ब्लॉग कंटिन्यू करा, कमेंट करायला विसरू नका. ब्लॉग पूर्ण बघितल्यानंतर कसा वाटला ते नक्की सांगा.
हा नाही, पण मी म्हणलं मावशी आहेत मग तिथं पुण्यातून काही पैसे.
हॅलो.
बस ना, आपण घेऊन जाऊ शकतो ही गाडी.
प्री वेडिंग नको मला.
काय लागायला लागेल मला.
अरे हा, आपल्या वेडिंगला घेऊन आपण ही गाडी.
एकच सीट आहे.
हे काय टाकतो.
लावता येतं त्याला.
लय क्लास दिसतंय.
लय क्लास वाटते ते हाईट कमी असल्यामुळे.
जिथं जाऊ तिथं नुसत्या गाड्याच बघत बसायच्या, सगळं सोडून.
जे ते ज्या त्याच्या आवडीची गोष्ट बघत असते.
बरं, मला पण बघायचंय.
हां,
मला आवडत नाही तरी मी पण ट्राय करते.
आता ही पण ट्राय करेल.
तुझं पाय पाय पडतो, पाय नाही एवढं.
एकदम आरामात.
हा, एकदम आरामात फिरतात.
झेपती.
हा,
जपायला झाली 350 सीसी आता झेपते तुला.
हा, ते चालताना मग काय
आता
पण काय टेकतोय.
पण.
पाय टाकणारच की.
घ्यायची असली नाही.
त्याच्या दोघं पण बस.
कमी पाहिजे थोडी.
हाईटला एकदम मापात आहे.
इंजिन बघ किती, इंजिन बघ किती मोठं दिसतं.
हा, हाईटला मापात आहे.
रायडर हा.
टेकली टेकली ठेव सगळं चांगलं. बघ की मला.
सुस्मिता, लाईट लाईट बघा त्याची फक्त. कॅमेरा उलटा कर. ते बघ, ते बघ.
ते परत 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 थांब, पहिल्यापासून वरचं घे ना, वरचं घे, कर. 2 3 4 5 6.
फोटो कसला भारी येईल इथं.
लय क्लास. ती व्हाईटवाली लाईट बंद कर.
हे पण किती छान आहे.
हम्म.
थांबा, हा व्हिडिओ
तुझी मम्मी.
तर आता आईस्क्रीम आलेली आहे.
ब्लॉग कोण बघताय ते माझ्या बहिणी बघतात तिचे ब्लॉग वाटलं का लगेच बघतात.
<laughs>
आता कसली,
आता हे आता इव्हेंट झाले.
कसले डेज वगैरे का?
नाही, कॉलेजचे असेच.
हा, म्हणती पाणीपुरी खाऊन आले.
तर अशा प्रकारे आम्ही आलेलो आहोत आमच्या मैत्रिणीच्या बाळाला भेटायला. आमच्या आहो खूप वेळ सकाळपासून आम्ही बाहेरच होतो. आता दुसऱ्या डेस्टिनेशनला आलो आहे बाळाला भेटण्यासाठी. चला, बाळ आता झोपलेला असावं, बाळाला भेटूयात आपण.
बाळाला नको घेऊ.
<laughs> ती आमची मैत्रीण, हिच्याच बाळाला आम्ही भेटायला आलेलो आहोत आम्ही सगळेजण. बस तुलाच दाखवत आम्ही, बाळाला नाही दाखवत.
मग काय,
<laughs> हे बघा, आहोंचं काम काय चाललंय, लहान बाळासाठी कपडे वागतायत.
दीक्षा, तुला जरा प्रॅक्टिस आहे, सांग जरा काय तर.
आणि या काकाचं पण काही काम चाललंय, दाखव.
ते पण कपडे बघतायत.
इतक्या लवकर, इतक्या लवकर बाळांचे कपडे? हा.
बाळ तुझ्या मांडीवर बसले.
रस्त्याने दुकानं सापडले नाहीत, आता टेन्शन मध्ये आले ते. आता ड्रेस तर घ्यायला लागेल ना.
तेच ना, कधी असं उचकून बाळ नको दाखव.
आणि बाळ कुठे आहे दाखव. अच्छा हां, बरं, कट करशील ते.
<laughs> बाळ जरा जास्त व्यस्त झाले.
विसरले मी. बाळ पण हात लावतो. हात दाखव ना तिचा, तिचा हात दाखव ना.
हे आमचं बाळ, बाळ चॉईस करते, दोन्ही काकांना सांगते मला हा ड्रेस घ्या, ते ड्रेस घ्या.
ते हात बघ, हात बघ तिचे.
थांब थांब, माझा हात नको घेऊ, तिचा घे.
ऐ काय फोन.
इकडं बघू का तिकडं बघू, सगळीकडं तेच.
हा.
केली तिने.
नाही तर येऊन जाऊन माझ्यावर.
करू नका असं करू नका असं.
घुमून फिरून आली का माझ्यावर करा.
काय शोधते ती खाली घड्याळाकडे लक्ष आहे अगं तिचं.
बास ना आता किती तिला सोडून नका बाकीचे जाऊन यायचे.
केली केली.
तर आम्ही आलेलो आहोत pratiksha Thoratकडे, काही महत्त्वाचे डिस्कशन करायचं आम्हाला.
सीन झालाय. हॅलो, ते मगाशी तू ते शूटची डेट सांगितली, काय सांगितलेली? हां हां, ठीक आहे.
हा.
सो माझी एक्स ब्राईड आली होती मला भेटायला, माझ्या फ्युचर ब्राईडला घेऊन.
सवय झाली ग. आता मी अजून खूप साऱ्या ब्राईड घेऊन येते.
हां, खूप साऱ्या सुष्मिता. हा, कॉलेजचे सर्व ठीक आहे. न्यू कलेक्शन आलं गाईस, तुम्हाला पण यायचं असेल तर नक्की. आणि हे सगळे ब्रायडल आहेत, हे वन वनच्या सिरीजमधले. तुला जर फुल कलर पिंकिशमध्ये हवा आहे तर तसे पण आहेत, पूर्ण हेवी ब्रायडल पण आहे.
ओके,
तो क्लास बघ कसला ना.
कुठला
माझ्या ह्याच्यात पण घ्या बरं जरा उभा उभा घेशील.
दे इकडे, मी घेतो.
उभा घेऊ का?
तुझं पण घेतो ना मी.
आणि हे बॉल गाऊन पण आहेत
थांबा जरा, थांब, तिला
त्यातलं पण घेतो ना मी.
आणि पूर्ण ब्रायडल सिरीज
घ्यायचे, थांब.
बरं.
स्काय ब्लूमध्ये पण आहे. हे पण खूप सुंदर आहेत. हे पूर्ण असे हे
आणि ह्याचं ब्लाऊज
इथपर्यंत आहे आणि गोल नेकमध्ये, डीप नाही आहेत, प्रॉपर आहेत एकदम ब्राईडसाठी जे हवे शेप.
राऊंड नेक. हां, नाही तब्येत असं उतरणार नाही ना गळा वगैरे?
नाही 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 नाही, आम्ही त्या साईडने शिवल्यात की 34 आणि 32, 36ला बसतील असे.
ओके.
अरेंजमेंट असेल ना व्यवस्थित फिटिंग.
हां, फिटिंगची.
Fitting wise
हां, तुझा कन्फर्म होईल त्या टायमाला मग आम्ही हे करू शकतो. ही पण दिल्लीवाली सिरीज, ही पण खूप ट्रेंडिंग आहे.
पेस्टल कलर्समध्ये.
पेस्टलमध्ये बघ, हे असे हे पण फार सुंदर आहे, पूर्ण ब्रायडल. हे पण खूप सुंदर.
आणि असा पिस्ता कलर वगैरे, पिस्ता.
पिस्ता आहे पण मग
कारण की मी कसा विचार केला, पेस्टलमध्येच जावं वेडिंगच्या ह्याला. गोल्डन नाही, ऑफ व्हाईट असा नसतो का, क्रीम, क्रीममध्ये, क्रीम अदरवाईज मग पिस्ता कलर त्या शेड.
ऑफ व्हाईट क्रीममध्ये. हां, क्रीममध्ये आहे मग थांब, मी तुला दाखवते. व्हाईट कलरचंच आहे.
पूर्ण व्हाईट नको आहे ते मग.
व्हाईट नाही, व्हाईट नाही, क्रीम आहे पूर्ण.
क्रीम असं गोल्डन मध्ये.
या टाईप, या टाईप, बरोबर ना?
हां.
हा जो आहे ना ह्याच्यातला व्हाईट आहे.
हा म्हणजे हा पण.
हा जो आहे ना व्हाईट पण नाही, रेडमध्ये क्रीम मिक्स झाला कसा, पण तो तेवढा रॉयल 50 वाला आहे, 350.
हा ऑरेंज एक आहे, पिंक एक आहे आणि हा ब्लू एक आहे.
मला वाटतं ऑरेंज छान वाटतोय ना?
माझ्या वेळेस नाही असे लेंगे पकडले.
आणि तुला सूट होईल वॉर्म कलर.
तिच्या टायमाला मी कॅमेरा पकडून उभा होतो.
हा, क्रीम आणि ऑरेंज मिक्स आहे, क्रीम आणि ऑरेंज मिक्स आहे.
हा बरोबर.
छान दिसत. तू काय माहिती का याचा फायदा काय? वॉर्म मध्ये तुझं मेकअप राहू शकतो. म्हणजे हा पूर्ण वॉर्म कलर असल्यामुळे ब्राऊन आईज मध्ये, ब्राऊन तुला जे न्यूड कलर्स मध्ये पाहिजे.
तर असा आम्ही pratiksha Thorat यांच्याकडे आलो होतो आणि त्यांच्या इथं मला पर्स आवडलेली आहे छान छान आणि आहोंनी मला छान पर्स गिफ्ट दिलेली आहे. Thank you आहो. अजून ॲनिव्हर्सरी यायचीच आहे पुढच्या महिन्यातच आहे आणि त्याच्या अगोदरच गिफ्ट देणं आहोंनी सुरू केलेलं आहे. Thank you so much. आणि तुम्हाला पर्स आवडली का मला नक्की सांगा कमेंट करून. कसं आहे एक छोटंसं गिफ्ट आहोंकडून, नक्की कमेंट करायला विसरू नका. तर आता आम्ही आलेलो आहोत मस्त नाईट डेटला. आता आमचे चेहरे व्यवस्थित क्लिअर दिसत नसतील, आवाज पण येत नसेल, मागे गाणे सुरू आहे, त्यामुळे मी जास्त बोललेलं येते की नाही ते पण मला माहिती नाही. तर इकडे आपली मस्त मॅच चाललेली आहे. मॅच बघता बघता आता जेवण बघ करायचंय. आणि आमचे आहो बिचारे जेवणाची वाट बघत आहे.
मेन कोर्स का ऑर्डर दिया है.
हो.
मला काय
खाल्लं मी. थांब. कसं आहे मी ऐ.
इथे जेवण आलेलं आहे आपलं.
तुमसे मिलके दिल का है जो हाल क्या कहें, हो गया है कैसा ये कमाल क्या कहें। तुमसे मिलके दिल का है जो हाल क्या कहें।
हो गया है कैसा ये कमाल कहें।